Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
शहरातील मखमलाबाद रोडवरील महादेव कॉलनी इथं आयोजित हळदी समारंभात नाचताना किरकोळ धक्का लागल्याच्या कारणावरून झालेल्या वादाचं रूपांतर गंभीर घटनेत झालंय. काही संशयितांनी धारदार शस्त्रानं तरुणावर हल्ला केल्यानं तो गंभीर जखमी झाला. त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पंचवटी पोलिसांनी दोघांविरुद्ध खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केला. अमोल धनराज कुमावत यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कुमावत नगर येथील मनोहर अपार्टमेंटमध्ये मयूर कुमावत यांच्या घरी हळदीचा कार्यक्रम सुरू होता. नाचताना स्पर्श कुमावत यांचा एका अनोळखी तरुणाला धक्का लागला. यावरून त्या तरुणानं स्पर्शला शिवीगाळ करत मारहाण केली. उपस्थित नातेवाईकांनी हस्तक्षेप केल्यानंतर तो तरुण तिथून निघून गेला. काही वेळानं क्रांतीनगर येथील संशयित चंद्रभान गणपत चोथवे हा आपल्या एका साथीदारासह पुन्हा कार्यक्रमस्थळी आला. तुला ठारच करतो अशी धमकी देत चोथवेनं धारदार शस्त्र काढून स्पर्शच्या डाव्या बरगडीखाली वार केले. त्याच्या साथीदारानंही स्पर्शला मारहाण केली. गंभीर जखमी अवस्थेत स्पर्श खाली कोसळला. त्यानंतर संशयितांनी उपस्थितांना धमकावत घटनास्थळावरून पलायन केलं. स्पर्श याला तात्काळ शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणाचा तपास पंचवटी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सचिन पवार हे करीत आहेत. News bureau, Daksh Police News, Nashik.